सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
पौषवारी अर्थात निवृत्तीनाथ महाराज यात्रेचे औचित्य साधत नाथांची नगर परिक्रमा अर्थात श्री निवृत्तीनाथांचा रथ मिरवणूक सोहळा पारंपरिक पद्धतीने भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न करण्यात आला. आज दिनांक पंचवीस जानेवारी रोजी दुपारी ठीक चार वाजता निवृत्तीनाथांची चांदीची प्रतिमा पानाफुलांनी सजवलेल्या पालखीत विराजमान करत आणण्यात आली. पालखी मंदिरातून बाहेर आणून चांदीच्या रथात ठेवण्यात आली. रथ पानाफुलांनी सजवून त्यावर नेत्रदीपक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. रथाला बैलजोडी जोडून रथाची पूजा करण्यात आली. ठीक साडेचार वाजता रथ मंदिरासमोरून हलला. सर्वात पुढे बँड पथक, नंतर झेंडेकरी, त्यामागे डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, विनेकरी, टाळकरी, पंखवाज, वादक, संस्थानाच्या अध्यक्षा आणि इतर सदस्य असे रथाच्या मागे नामवंत कीर्तकार, त्यामागे नाथांचा रथ, रथामागे हजारो भाविक असा सर्व लावाजामा निघाला. रथ अल्पबचत भवन, चौकी माता, सुंदरबाई मठ, तेली गल्ली, पाटील गल्ली, पोस्ट गल्ली मार्गे श्री त्र्यंबकेश्वराच्या मंदिरात पोहोचला. रथ मार्गावर ठिकठिकाणी सुवासिनींनी नाथांच्या प्रतिमांचे औक्षण केले. मंदिरात शिवस्वरूप निवृत्तीनाथ आणि भगवान त्र्यंबकेश्वरांची भेट घडवण्यात आली. नाथांची मूर्ती काही वेळ पिंडीवर विराजमान करण्यात आली. मंदिराच्या प्रांगणात बराच वेळ अभंग गायन करण्यात आले. मिरवणुकीदरम्यान ठिकठिकाणी रथावर पुष्पवृष्टी सुद्धा करण्यात आली. जागर जनस्थानसाठी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.